नमस्कार. पॅरिसमधील जगप्रसिद्ध लूव्र संग्रहालयात जी एक मोठी चोरी झाली आहे, त्या बातमीने सुरुवात करूया. या घटनेनं फक्त फ्रान्स नाही, तर पूर्ण कला आणि सुरक्षा विश्वातच अम, एक प्रकारची खळबळ उडाली आहे.
हो, आणि खळबळ म्हणजे काय, प्रचंड खळबळ. ही फ्रान्सच्या इतिहासातली कदाचित सर्वात धाडसी चोरी म्हणता येईल. हायटेक चोरी.
बरोबर. धाडसी आणि चिंताजनक सुद्धा.
हं.
कारण लूव्र म्हणजे फक्त एक संग्रहालय नाहीये ना?
अजिबात नाही. ते तर जागतिक सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. आणि अशा ठिकाणी, म्हणजे जगातल्या सर्वात सुरक्षित मानल्या जाणाऱ्या एका ठिकाणी असं काहीतरी घडणं हे खरंच खूप धक्कादायक आहे.
म्हणूनच आज आपण जरा या घटनेचा खोलात जाणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून ही चोरी नक्की कशी झाली, काय काय गेलंय, त्या वस्तूंचं महत्त्व काय आणि तपास कुठे आलाय याचा एक आढावा घेऊया.
हं. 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 हं.
प्रयत्न करूया की हे प्रकरण जरा उलगडून पाहता येईल का.
हो, नक्कीच. आणि हे करताना काही प्रश्न आपोआप समोर येतातच. म्हणजे एवढी कडेकोट सुरक्षा भेदून चोर आत गेले कसे?
तोच तर मोठा प्रश्न आहे.
त्यांनी नेमक्या याच वस्तू का निवडल्या? त्यांचं ऐतिहासिक महत्त्व काय? आर्थिक मूल्य काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामागे कोण असू शकतं? हे फक्त काही वस्तू गेल्या असं नाहीये.
सुरुवात चोरीच्या पद्धतीपासूनच करूया का? कारण तीच सगळ्यात जास्त, काय म्हणतात त्याला, आश्चर्यकारक आहे.
अगदी.
माहितीनुसार हे सगळं रविवारी पहाटे घडलं. काही मुखवटा घातलेले चोर आत शिरले. पण मला जी गोष्ट जास्त खटकली ती म्हणजे कोणतीही तोडफोड नाही, आवाज नाही, काही नाही.
हीच हीच गोष्ट या चोरीला एकदम वेगळं आणि गंभीर बनवते. म्हणजे त्यांनी संग्रहालयाची जी अत्याधुनिक सुरक्षा प्रणाली आहे, अलार्म्स असतील, सेन्सर्स असतील, कदाचित लेझर ग्रिड्स पण असतील, त्या सगळ्याला एकतर हॅक केलं किंवा मग बायपास केलं.
हम्म.
आत जायला त्यांनी अक्षरशः डिजिटल चावी वापरल्यासारखं वाटतंय. कोणतीही फिजिकल मोडतोड न करता आत जाणं.
म्हणजे हे एखाद्या सिनेमासारखं वाटतंय.
बरोबर. हे प्रचंड तयारीचं आणि कौशल्याचं लक्षण आहे.
याचा अर्थ असा होतो की चोरांना फक्त बिल्डिंगची रचनाच नाही, तर तिथली सगळी डिजिटल सुरक्षा व्यवस्था, त्याचे प्रोटोकॉल्स हे सगळं माहिती होतं.
पोलिसांचा आणि सुरक्षा तज्ज्ञांचा अंदाज तर तसाच आहे. त्यांना फक्त नकाशा किंवा कुठल्या खोलीत काय आहे एवढंच नाही, तर सिक्युरिटी कोड्स, कॅमेऱ्यांचे ब्लाइंड स्पॉट्स, सेन्सर्स कसे चालतात हे सगळं माहिती असावं.
अच्छा.
इतकंच नाही, कदाचित सिक्युरिटी गार्ड्स कधी शिफ्ट बदलतात, त्यांच्या हालचाली याचं टायमिंग पण त्यांना माहीत असेल.
यावरून मग तो इनसाइड जॉबचा संशय येतोच नाही का? म्हणजे आतलाच कोणीतरी किंवा संबंधित कोणीतरी असल्याशिवाय एवढी परफेक्ट माहिती बाहेर जाणं कठीण वाटतंय.
अगदी बरोबर. पोलिसांच्या तपासाची मुख्य दिशा सध्या तीच आहे.
आतल्या मदतीशिवाय विशेषतः सिक्युरिटी सिस्टीमची एवढी डिटेल माहिती मिळवणं हे जवळजवळ अशक्य आहे.
हं.
आता हा इनसाइड जॉब एका व्यक्तीचा आहे की काही लोकांचा ग्रुप आहे यात, हे तपासातूनच कळेल. पण चोरीची पद्धत इतकी सफाईदार आहे, म्हणजे कोणतीही गडबड नाही, माग काही नाही, हे खूप काही सांगून जातं.
ही पद्धतच चोरीचं गांभीर्य वाढवते आणि चोरांच्या क्षमतेवर पण प्रश्नचिन्ह उभं करते. हे काही साधेसुधे चोर नाहीत.
निश्चितच नाहीत. हे खूप प्रोफेशनल, टेक्नॉलॉजीत एकदम एक्सपर्ट आणि कदाचित कोणत्या तरी मोठ्या ऑर्गनाइज्ड क्राईम गँगचे लोक असावेत. त्यांनी फक्त फिजिकल सिक्युरिटी नाही तोडलीये, तर डिजिटल सिक्युरिटीला पण आव्हान दिले.
लुव्रसारख्या ठिकाणी तर अनेक लेव्हल्सची सिक्युरिटी असते ना? फिजिकल, इलेक्ट्रॉनिक, माणसं.
हो हो अनेक स्तर असतात आणि या सगळ्यांना यशस्वीपणे भेदणं हे खरंच अभूतपूर्व आहे.
आणि एवढ्या नियोजनबद्ध रीतीने आत शिरल्यावर त्यांनी काय काय चोरलं? कारण चोरलेल्या वस्तू या चोरीला एका वेगळ्याच पातळीवर नेतात असं वाटतंय.
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. चोरांनी खूप विचार करून तीन वस्तू निवडल्यात. त्या फक्त अमूल्य नाही, तर त्यांचं प्रतिकात्मक महत्त्व खूप जास्त आहे. पहिली आणि सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेली वस्तू म्हणजे लिओनार्डो दा विन्सीचे एक चित्र, Madonna of the Yarn Winder.
अरे बापरे, लिओनार्डो दा विन्शी म्हणजे मोनालिसासाठी जगप्रसिद्ध असलेल्या कलाकाराचं नावच पुरेसं आहे या चित्राचं महत्त्व सांगायला. पण तरीही या मॅडोना ऑफ the यान वाइंडरबद्दल अजून थोडं सांगाल का? ते इतकं स्पेशल का आहे?
दा विन्सीची खूप कमी चित्र आज शिल्लक आहेत. त्यातलं हे एक. Madonna of the Yarn Winder हे त्याच्या खाजगी कलेक्शनसाठी बनवलेल्या कामांपैकी एक समजलं जातं.
अच्छा.
याची अनेक व्हर्जन्स आहेत म्हणतात, पण लूव्रमधली जी प्रत आहे ती खूप महत्वाची मानली जाते. त्याची शैली, त्यातले बारकावे हे दाविन्सीच्या प्रतिभेचे एक उत्तम उदाहरण आहे. कलेच्या इतिहासातला हा एक मोठा टप्पा आहे.
आणि याची किंमत?
किंमत अंदाजे एकशे वीस मिलियन डॉलर, म्हणजे आपले जवळजवळ हजार कोटी रुपये सांगितली जाते. पण खरं सांगायचं तर ते अनमोल आहे. ते परत बनवता येणार नाही.
एकशे वीस मिलियन डॉलर्स, हजार कोटी, फक्त एका चित्रासाठी? अविश्वसनीय. आणि चोर फक्त एवढ्यावर थांबले नाहीत ना? दुसरी वस्तू कोणती होती?
दुसरी वस्तू आहे लुई पंधरावाचा मुकुट, म्हणजे क्राऊन ऑफ लुई फिफ्टीन. हा अठराव्या शतकातला आहे. राजा लुई पंधराव्याच्या राज्याभिषेकासाठी बनवला होता.
बापरे.
त्यात हजारो हिरे, माणिक आणि दुसरे मौल्यवान खडे आहेत. हा फक्त दागिना नाहीये, तर फ्रेंच राजेशाहीचा, त्या इतिहासाचा आणि वैभवाचा तो साक्षीदार आहे. तो खास सिक्युरिटीमध्ये ठेवला होता प्रदर्शनासाठी.
म्हणजे एकीकडे दाविंचीचं पेंटिंग आणि दुसरीकडे राजाचा मुकुट. काय विचार केला असेल चोरांनी? आणि तिसरी वस्तू?
तिसरी वस्तू आहे राणी ॲन ऑफ ऑस्ट्रिया यांचा एक डायमंड ब्रोच. हा सतराव्या शतकातला, म्हणजे लुई तेराव्याच्या पत्नी होत्या राणी ॲन, त्यांचा पर्सनल दागिना होता हा.
हम्म.
हा ब्रो त्यांच्या काही पोर्ट्रेट्समध्ये पण दिसतो. त्याचं डिझाईन, त्यातल्या हिऱ्यांची क्वालिटी आणि अर्थातच त्याचा तो ऐतिहासिक संदर्भ, यामुळे तो खूप खास आहे.
बिल.
म्हणजे फ्रेंच इतिहासाचा एक छोटा पण महत्वाचा भाग येतो.
दाविन्सीचं चित्र, राजाचा मुकुट आणि राणीचा ब्रोच. वा, ही निवड खरंच खूप विचारपूर्वक केलेली दिसते. या तिन्हीची एकत्र किंमत तर मग
प्रचंड असणार.
हो, अंदाजे दोनशे पन्नास मिलियन डॉलरच्या वर, म्हणजे भारतीय रुपयांमध्ये दोन हजार कोटींपेक्षा जास्त.
पण मी परत सांगेन, हे आकडे महत्वाचे आहेतच, पण त्या पलीकडे त्यांचं सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व खूप जास्त आहे.
हं. बरोबर.
या वस्ती म्हणजे फ्रान्सची ओळख आहेत, तिथल्या लोकांचा अभिमान आहेत. त्यांचं चोरीला जाणं म्हणजे फक्त आर्थिक नुकसान नाहीये, ते त्या राष्ट्राच्या, काय म्हणतात त्याला, आत्म्यावर झालेला घाव आहे.
नक्कीच. आणि म्हणूनच तपास यंत्रणांवर प्रेशर पण खूप असणार. चोर इतके हुशार होते की त्यांनी पुरावे पण नष्ट करायचा प्रयत्न केला असं ऐकलंय.
हो, त्यांनी जाताना सिक्युरिटी कॅमेऱ्यांचे रेकॉर्डिंग आणि लॉग फाईल्स सिस्टममधनं डिलीट करायचा प्रयत्न केला. म्हणजे कोणताही डिजिटल मार्क मागे राहू नये याची काळजी घेतली होती त्यांनी.
हम्म.
हे त्यांच्या प्रोफेशनल असण्याचं आणखी एक उदाहरण आहे.
पण इथे एक आशेचा किरण पण आहे. असं म्हणतात की सायबर फॉरेन्सिक टीम काही बॅकअप फाईल्स किंवा सिस्टमच्या आत लपलेले काही डिजिटल ट्रेसेस तपासत आहे. काहीतरी हाती लागेल अशी अपेक्षा आहे.
बरोबर. डिजिटल पुरावे पूर्णपणे नष्ट करणं खूप कठीण असतं, विशेषतः एवढ्या मोठ्या संस्थांच्या सिस्टममध्ये. काही ना काही डिजिटल फुटप्रिंट्स नक्कीच मिळतील अशी आशा आहे.
अच्छा.
पण जर चोर खरंच खूप हाय लेव्हलचे हॅकर्स असतील, तर त्यांनी हे फुटप्रिंट्स पण मिटवण्याचा किंवा चुकीचे पुरावे पेरण्याचा प्रयत्न केला असू शकतो. त्यामुळे तपास खूपच कॉम्प्लिकेटेड आहे.
आणि हा तपास आता फक्त फ्रान्सपुरता मर्यादित नाहीये, बरोबर? आंतरराष्ट्रीय स्तरावर पण हालचाली सुरू झाल्यात.
हो, हे प्रकरण आता इंटरपोल आणि युरोपोलकडे गेलं आहे. इंटरपोल म्हणजे इंटरनॅशनल पोलीस ऑर्गनायझेशन, जी एकशे नव्वदपेक्षा जास्त देशांमध्ये काम करते.
हं हं.
आणि युरोपोल ही युरोपियन युनियनची एजन्सी आहे. या दोन्ही यंत्रणांचं सहकार्य खूप महत्वाचं आहे आता.
याचं कारण काय? या वस्तू आंतरराष्ट्रीय काळ्या बाजारात विकल्या जातील अशी भीती आहे का?
शक्यता खूप जास्त आहे. इतक्या फेमस आणि मौल्यवान वस्तू खुल्या बाजारात विकणं तर शक्यच नाही. त्या एकतर एखाद्या खूप श्रीमंत खाजगी संग्राहकासाठी चोरल्या गेल्या असाव्यात, ज्याला त्या जगापासून लपवून ठेवायच्या आहेत, किंवा मग त्या खंडणीसाठी वापरल्या जाऊ शकतात.
अच्छा.
आंतरराष्ट्रीय आर्ट ब्लॅक मार्केटमध्ये अशा वस्तूंना मागणी असते, पण व्यवहार एकदम गुप्तपणे चालतात.
हम्म.
काही तज्ज्ञांना वाटतंय की या वस्तू चोरीनंतर काही तासांतच युरोप बाहेर गेल्या असाव्यात. त्यामुळेच इंटरनॅशनल कोऑपरेशन आणि गुप्तचर यंत्रणांची भूमिका खूप महत्वाची ठरणार आहे.
याचे परिणाम काय झालेत? लुव्ह तर बंद केले तात्पुरतं हे कळलं.
हो, लुव्र प्रशासन आणि फ्रान्सच्या सांस्कृतिक मंत्रालयानं मिळून सिक्युरिटीचा पूर्ण रिव्ह्यू घेण्यासाठी आणि तपासात मदत व्हावी म्हणून संग्रहालय तात्पुरतं बंद ठेवलंय. पण याचे परिणाम खूप मोठे आहेत.
कलाविश्वात आणि सामान्य लोकांमध्ये काय रिॲक्शन आहे?
कलाविश्वात तर प्रचंड धक्का आणि संताप आहे. हे फक्त एका म्युझियमवरचं आक्रमण नाहीये, तर हा जागतिक सांस्कृतिक वारशावरचा हल्ला मानला जातोय.
बरोबर.
अनेक इतिहासकारांनी आणि कलाप्रेमींनी तर याला कल्चरल टेररिझम असं म्हटलंय. सामान्य लोकांमध्ये पण भीती आहे, असुरक्षित वाटतंय. म्हणजे जर लुव्र सुरक्षित नाही तर मग काय सुरक्षित आहे, असा प्रश्न लोक विचारतायत.
आणि सर्वात मोठा प्रश्न तर लूव्रच्या आणि पर्यायानं इतर मोठ्या म्युझियम्सच्या सिक्युरिटीवर उभा राहिला आहे. या घटनेनं एक मोठी चूक उघड केली आहे.
अगदी. जगातलं सर्वात प्रसिद्ध, सगळ्यात जास्त लोक भेट देणारं आणि अत्याधुनिक सुरक्षा असल्याचा दावा करणारं संग्रहालय, तिथे सुरक्षा भेदली जाणं हे प्रशासनासाठी आणि सिक्युरिटी एक्सपर्ट्ससाठी एक मोठं आव्हान आहे.
हम्म.
यामुळे आता जगभरातली दुसरी मोठी म्युझियम्स, आर्ट गॅलरीज पण आपापल्या सिक्युरिटीचं परत एकदा परीक्षण करत आहेत. टेक्नॉलॉजी कितीही पुढे गेली तरी माणसाचा रोल, मग तो मदतीचा असो किंवा चुकीचा, किती महत्वाचा असतो हे यातून दिसतं.
या घटनेला जर मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हे फक्त एका चोरीचं प्रकरण नाहीये, तर आपल्या सांस्कृतिक ठेव्यांच्या सुरक्षिततेबद्दल आणि त्यांच्या जपवणुकीबद्दल हे गंभीर प्रश्न उभे करते.
बरोबर. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी या घटनेला राष्ट्रीय अपमान असं म्हटलंय आणि दोषींना कठोर शिक्षा देऊ असं आश्वासन दिलंय. या प्रतिक्रियेवरूनच या चोरीचं गांभीर्य कळतंय.
हम्म.
ही फक्त काही वस्तूंची चोरी नाही, तर ती एका राष्ट्राच्या इतिहासावर, त्याच्या अस्मितेवर, प्रतिष्ठेवर झालेला हल्ला मानला जातोय.
तर आत्तापर्यंतच्या आपल्या बोलण्यातनं बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या, पण काही महत्त्वाचे प्रश्न अजून तसेच आहेत. म्हणजे या चोरलेल्या कलाकृती आता आहेत कुठे?
हाच मोठा प्रश्न आहे.
या एवढ्या धाडसी आणि नियोजनबद्ध चोरीमागे नक्की कोण आहे? व्यक्ती की टोळी? आणि लोकांना पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न, हा अमूल्य ठेवा परत मिळेल का कधी?
हेच ते कळीचे प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं शोधायला जगभरातल्या तपास यंत्रणा लागल्या आहेत. सध्या तरी आपल्याकडे काही ठोस माहिती नाहीये, पण एक गोष्ट नक्की, लुव्रसारख्या ठिकाणी झालेली ही घटना सुरक्षा व्यवस्थेतल्या संभाव्य त्रुटींवर आणि आपल्या सांस्कृतिक वारशाच्या असुरक्षिततेवर खूप गंभीरपणे विचार करायला लावते.
हम्म.
यातून धडा घेणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे इतक्या वर्षांची प्रतिष्ठा, एवढी मोठी सुरक्षा व्यवस्था, या सगळ्याला कुठेतरी एक मोठा धक्का बसलाय. यामुळे भविष्यात म्युझियम्सच्या सिक्युरिटी पॉलिसीमध्ये मोठे बदल होऊ शकतात.
नक्कीच. कदाचित आपल्याला लोकांना सहज प्रवेश देणं आणि अत्यंत कडक सुरक्षा ठेवणं यातला बॅलन्स परत एकदा तपासावा लागेल. ही घटना आपल्याला सारखी आठवण करून देत राहील की आपला हा वारसा किती मौल्यवान आहे आणि त्याचवेळी तो किती नाजूक परिस्थितीत असू शकतो.
बरोबर.
त्याच्या रक्षणासाठी फक्त टेक्नॉलॉजी पुरेशी नाहीये, तर सततची दक्षता आणि नैतिक जबाबदारी पण तितकीच महत्वाची आहे.
खरंय. जाता जाता एक विचार येतोय मनात.
या चोरीत जे प्रचंड आर्थिक मूल्य आहे त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या सांस्कृतिक प्रतीकांवर जो हा हल्ला झालाय, त्यातून जागतिक कला बाजाराचं जे ते अदृश्य काळं जग आहे त्याबद्दल आपल्याला काही इशारे मिळतात का? म्हणजे या वस्तूंचं पुढे काय होतं? त्या फक्त पैशासाठी चोरल्या जातात की त्यामागे सत्ता, प्रतिष्ठा किंवा काही वेगळा छुपा अजेंडा पण असतो?
हा खूप महत्वाचा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे खरं तर. हा प्रश्न आपल्याला फक्त गुन्ह्याच्या तपासाच्या पलीकडे घेऊन जातो. या वस्तू जातात कुठे, त्या विकत कोण घेतं, त्यामागे कोणती आंतरराष्ट्रीय साखळी काम करते, या काळ्या बाजाराची मुळं किती खोलवर गेली आहेत आणि त्याचा आपल्या संस्कृतीवर, इतिहासावर काय परिणाम होतो. कदाचित या चोरीमुळे त्या अज्ञात जगावर थोडा प्रकाश पडेल, पण त्यासाठी आपल्याला उत्तरांची वाट पाहावी लागेल.